shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा सहकारी बँकेच्या नोकर भरतीत घोटाळे झाल्याचे निदर्शनास आल्याने ऑफलाईन भरती प्रक्रिया बंद करून ऑनलाईन पद्धतीने भरती करण्याचा निर्णय सहकार विभागाने घेतलाय. त्यासाठी 6 कंपन्यांची नावे सहकार विभागाने ठरवली आहेत. मात्र यात अनुभवी कंपन्यांची भरतीचे दर जास्त असल्याचे कारण देत बँका या कंपन्यांना नाकारत आहेत. सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवरील पारिजातक चौकातील घरासमोरील पार्किंगमध्ये उभी केलेली मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सोमवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी कमलेश चोथमल खंडेलवाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा परिषद कार्यालयासमोरील रस्त्यावर वाहन उभे करून वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याने वाहन चालकांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोपट नवनाथ गर्जे असे गुन्हा दाखल झालेल्या वाहन चालकाचं नाव आहे. याबाबत police head constable Shweta Balanath Paramsagar यांनी फिर्याद दिली आहे. महाराष्ट्रभर गाजलेल्या नगर अर्बन बँक प्रकरणी सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणी अनेकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं. दरम्यान या प्रकरणी आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नगर अर्बन बँक प्रकरणी फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल व्हॉट्सअप ग्रुपवर आल्याने खळबळ उडाली आहे. हा फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल व्हॉट्सअप ग्रुपवर कसा आला याचा अर्थ या तपासात कोणीतरी प्रभावी व्यक्ती हस्तक्षेप करत आहे असं दिसतंय, असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने ग्रुप ॲडमिन व साईदीप अग्रवाल यांच्याविरुद्ध कारवाईचे आदेश दिलेत. बदलापूर येथील घटना गाजत असतानाच नगर शहरातून एक अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले होते. कोतवाली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. पीडित मुलीची रायगड जिल्ह्यातून सुटका केली आहे. आरोपी अल्पवयीन असून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. अवघ्या 12 तासात शोध घेत तिची सुटका करण्यात कोतवाली पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी आरोपीसह पीडित मुलीला बुधवारी रात्री रायगड जिल्ह्यातील कर्जत रेल्वे स्थानकावर तेथील रेल्वे पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.